काल आम्ही प्रेस ब्रीफिंगच्या वेळी आम्ही आपल्याला सांगितले होते की एक ड्रगची NDPSची कॉन्ट्राबँड जप्त करण्यात आली होती आणि त्यामध्ये NDPSचे ऑफेन्स रजिस्टर करण्यात आला होता. अंदाजन 1 किलो 750 ग्राम वर्थ 3.5 कोटीचे सुमारास मुद्देमाल त्यामध्ये जप्त करण्यात आली होती. ते जे 3 आरोपी अटक करण्यात आले होते त्याचे तपास काल युद्ध पातळीवर सुरू होती. त्या तपासाचे अनुषंगाने विश्रांतवाडीचे परिसरात 2 गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि ते 2 गोडाऊनला अंदाजन 55 किलोचे कॉन्ट्राबँड रिकवर करण्यात आली. याचे पुढे आणखी युद्ध पातळीवर तपास करण्यात आला आणि वेगवेगळे पथक वेगवेगळे ठिकाणी काम करत होते. आता त्याच्या अनुषंगाने एका ठिकाणी कुरकुंभ MIDC येथे एका केमिकल फॅक्टरी येथे हे कॉन्ट्राबँड तयार होता अशा प्रकारचे गोष्टी समोर आली आणि आज सकाळीपासून तिथे ऑपरेशन करण्यात आला आणि तिथे अंदाजन आत्तापर्यंत 550 किलोचे वर MD जप्त करण्यात आलेली आहे. एकंदरीत आतापर्यंत 600 किलोपेक्षा जास्ती MD recover करण्यात आलेली आहे. त्याचे अंदाजन मार्केट व्हॅल्यू 1100 कोटी 1100 करोड्स चे सुमारास ही रिकव्हरी आतापर्यंतची आहे. पंचनामाची काम सुरू आहे. जे संबंधित काही इन्व्हॉल्व लोक आहे त्यांना ताब्यात पण घेण्यात आलेली आहे. आमचे पथक देशाचे वेगवेगळे भागात सध्या प्रीपोजिशन करण्यात आलेली आहे. पुढील तपास या प्रकरणात सुरू आहे.